दिनांक 19 ऑगस्ट 2025 ओझर तालुका पाचोरा या गावातील महादेवाचे जीर्ण झालेले मंदिर व मूर्ती गावकऱ्यांच्या साहाय्याने लोकवर्गणीतून गावातील लोकांनी एकत्र येऊन महादेवाचे भव्य असे मंदिर उभारले व नवीन पिंड व नंदीची मूर्तीही आणली. या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रमाची सुरुवातही झालेली आहे व आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी पिंडीची व नंदीची भव्य मिरवणूक विघ्नहर्ता बँड लावून काढण्यात आली. पूर्ण गावात रांगोळ्या टाकल्या होत्या. तसेच महिला व पुरुषांनी व लहान मुलांनी बँडच्या वाद्यावर नाचण्याचा मनसोक्त आनंद घेतला व दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तसेच महाप्रसादाचा कार्यक्रमही होणार आहे. तसेच आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी येण्याचे आवाहन ओझर ग्रामस्थांनी केलेले आहे. तसेच प्राणप्रतिष्ठेची संपूर्ण विधी व माहिती किरणजी महाराज यांनी सांगितली.
नमस्कार, मी किरण अशोक जोशी, गिरड. आज ओझर गावात उत्तम असा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा सुरू झालेला आहे. हा कार्यक्रम कालपासून सुरुवात झालेली आहे. काल गणपती पूजन सह पुण्यवाचनापासून सुरुवात झाली. आज मूर्ती प्रदक्षिणा आहे महादेवाच्या मंदिराची. प्रदक्षिणेसोबत मूर्ती प्रदक्षिणा झाल्यानंतर दशविधी स्नान, ग्रहांची स्थापना, काही थोडं हवन आज सुरुवात होणार आहे. आजचा प्रोग्राम ओझर गावात आहे. आज आणि उद्या. उद्या मूर्ती प्रतिष्ठा होणार महादेवाच्या मंदिरामध्ये. महादेवांचे पूर्ण परिवाराचा कार्यक्रम या ठिकाणी आहे, जिथं गणेशाची स्थापना, कार्तिकाची स्थापना, नंतर माता पार्वती आणि शिव भगवंत यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. उद्या या ओझर गावामध्ये सुंदर असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासोबत भगवंताच्या कृपेने इथे भगवंताच्या आशीर्वादाने इथं भोजनाचा पण कार्यक्रम ठेवला, तरी सर्व महाप्रसादासाठी सुद्धा सर्वांनी आव्हानपूर्वक यायचे. हा इथला कार्यक्रम उत्तम प्रकारे सर्व पाच ब्राह्मण घेऊन व यजमानांच्या साक्षीने सुरुवात आहे.